पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा. तुझं पोतं चोरलं का सोनं?
नाही सासूबाई, चोरलं का सुन?
नाही बाबा, बाई रामाच्या ना. म्हणजे?
दडका
यशोदा आलिया धावून.
काय पाहिजे बाळा तुला देते मी आणून.
काय पाहिजे बाळा तुला देते मी आणून.
आई मला चांदोब दे आणून.
आई मला
मोठ्यानी म्हणते.
त्याचा चेंडू दे करून.
त्याचा चेंडू दे करून.
असे रे कसे बाळा तुझे जगाच्या वेगळे.
असे रे कसे बाळा तुला जगाच्या वेगळे.
कृष्णाने घातली लोळण.
कृष्णाने घातली लोळण.
यशोदा आली या धावून.
यशोदा आली या धावून.
काय पाहिजे बाळा तुला देते मी आणून.
काय पाहिजे बाळा तुला देते मी आणून.
आई मला आबाळ दे आणून.
आई मला आबाळ दे आणून.
त्याची पतंग दे करून.
त्याची पतंग दे करून.
असे रे कसे बाळा तुझे जगाच्या वेगळे.
असर कसं बाळा तू पाय दगाच्या ये.
थांब जरा.
कसर बाबा.
आली या धावून.
थांब जरा, व्हिडिओ काढतोय.
यशोदा आली या धावून.
असं व्हायचं लांब मग जवळ यायचं. असं लांब व्हायचं मग असं करायचं.
काय पाहिजे बाळा तुला
अरे ए कुत्र.
आई मला चांदण्या दे आणून.
आई मला चांदण्या दे आणून.
त्याच्या गोट्या दे करून.
त्याच्या गोट्या दे करून.
असर कसं बाळा तू जगार येगळा.
कसे बाळा तुझे जगाच्या वेगळे.
असे कसे बाळा तुझ्या जगाच्या वेगळे.
आजी म्हणा आता. आजी.
वाजवली पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
दांडू.
बंधूजी आली तर नाही आला मला, बंधूजी आली तर नाही आला, बंधूजी आली तर नाही आला मला, बंधूजी आली तर नाही आला. विचार तुझ्या धीराला बाई, विचार तुझ्या धीराला,
विचार तुझ्या धीराला बाई, विचार तुझ्या धीराला.
मला काय पुसते परी पुसता तुझ्या नवऱ्याला.
मला काय पुसते पोरी तुझ्या तुझ्या नवऱ्याला.
सोन्याची विटी चांदीचा दांडू. काय झालं तुला हसायला?
म्हण.
नाही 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 पाहिजे अजून एक पाहिजे. होय, अजून एक पाहिजे. मला यायला काय काय?
केला का नाही?
नको आता. विसरलं विसरलं नाही, पूर्ण म्हणले असते.
कशी आलती तू?
नाही.
होय का?